नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की आता सध्या एखादा व्यवसाय सुरू करायचा म्हटलं की त्याला भांडवलाची खूप आवश्यकता लागते आणि भांडवल घेण्यासाठी बरेचसे लोक जे आहे मित्रांनो बँकेच्या सहाऱ्याने किंवा सावकारकडे जाऊन ते जे आहे मित्रांनो पैसे घेत असतात. काही जण व्याजावरती बाहेरून काढतात, काही जण बँकेत जाऊन काढतात. मग अशा लोकांना जे आहे मित्रांनो व्याज सुविधा भरपूर असते आणि बँकेत गेलं तर त्या पद्धतीचं जे आहे मित्रांनो लोन मिळत नाही. मग ही गोष्ट लक्षात घेता आण्णासाहेब पाटील ज्या मित्रांनो महामंडळ यांच्यातर्फे तरुणांना 15 लाखापर्यंत ज्या मित्रांनो बिनव्याजी कर्ज ज्या मित्रांनो मिळत असतं. ह्याच्यामध्ये फक्त मुद्दल तुम्हाला भरावी लागते आणि बाकीचं जे काय व्याज असतं ते ज्या मित्रांनो महामंडळ भरत असतं. तर तुम्हाला पण ह्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ह्या योजनेच्या अटी काय आहेत, ह्याच्या कागदपत्र काय लागतात, तसेच हा अर्ज आपण कुठं करायचा, या सर्व प्रकारच्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम ज्या मित्रांनो आण्णासाहेब पाटील महामंडळ ही ज्या मित्रांनो ही योजना आहे, ह्या योजनेअंतर्गत 5 ते 15 लाखापर्यंत ज्या मित्रांनो बिनव्याजी कर्ज ज्या मित्रांनो दिलं जातं. ह्याच्यामध्ये सर्वप्रथम ह्या योजनेच्या पात्रता आणि अटी काय आहेत हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. तर अर्ज करणारा उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा कायमचा रहिवासी असणं आवश्यक आहे. तर ही योजना फक्त महाराष्ट्रातील जो कोण रहिवासी आहे त्याच्यासाठी ज्या मित्रांनो आहे तो महाराष्ट्राचा कायमस्वरूपीचा रहिवासी असणं खूप गरजेचं आहे. सदर कर्ज योजनेसाठी अर्ज करताना अर्जदार पुरुषाचं वय हे जास्तीत जास्त 50 वर्ष व महिलाचं जास्तीत जास्त वय 55 वर्ष असावं आणि अर्जदाराला किमान 18 वर्ष पूर्ण असावीत. म्हणजे तुमचं किमान वय हे 50 वर्ष असलं पाहिजे आणि जास्तीत जास्त वय हे 50 वर्ष असणं गरजेचं आहे. जसं की मी सांगितलं की तरुणांसाठी जे आहे मित्रांनो थोडक्यात ही योजना आहे. जर तुम्ही ऑलरेडी बिझनेस करत असाल तर तुमच्याकडे उद्योग आधार व शॉप ॲक्ट लायसन यासारखी व्यवसायाबद्दलची सर्व आवश्यक कागदपत्रे जवळ असणं गरजेचं आहे. आता बऱ्याच जणांना असं असतं की ज्यांनी बिझनेस चालू केलेला आहे तो बिझनेस त्यांना एक्सपॅन्ड म्हणजे तो बिझनेस वाढवायचा आहे, अशा लोकांना सुद्धा ज्या मित्रांनो हे मिळतं. मात्र ह्याच्यासाठी तुम्हाला शॉप ॲक्ट लायसन असतं, ज्याच्यामध्ये तुमचा कोणता बिझनेस आहे, कशा प्रकारचा आहे, ह्या सर्व प्रकारच्या गोष्टी त्याच्यामध्ये नमूद असतात. तो तुम्हाला ज्या मित्रांनो उद्योग आधार आणि शॉप ॲक्ट लायसन हे ज्या मित्रांनो तुम्हाला देणं गरजेचं असतं. तसेच एका कुटुंबातील एका वेळी फक्त एकच सदस्य त्या योजनेचा लाभ घेऊ शकतो, म्हणजे कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला ह्या योजनेचा लाभ घेता येईल. शिवाय व्यावसायिक नागरिक जे गटगटाच्या माध्यमातून अर्ज करणार असतील अशा उमेदवारांचं शिक्षण हे किमान 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तसंच त्याच्यामध्ये जे आहे मित्रांनो 10वी शिक्षण असणं गरजेचं आहे त्या उमेदवाराचं. त्या योजनेला अर्ज करण्याच्या अगोदर तुमचं कोणत्याही बँकमध्ये लोन काढलेलं नसावं किंवा लोन काढलेलं असेल तर तो व्यवस्थित भरलेलं म्हणजेच नील असावं. म्हणजे जर तुमचं लोन चालू असेल तर तुम्हाला त्या योजनेचा अर्ज करता येणार नाही.
म्हणजे जर तुम्ही बँकेमध्ये जर तुम्ही एखादं कर्ज काढलं असेल तर तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळत नाही. हां, तुम्ही कर्ज काढलेलं आहे, ते तुम्ही त्याची परतफेड केलेलं आहे, तुम्हाला त्याची NOC मिळत असेल तर तुम्ही ज्या मित्रांनो ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. तुमचं वार्षिक उत्पन्न हे 8 लाखाच्या वरती नसावं. म्हणजे आपला जो काही उत्पन्नाचा दाखला निघतो त्या दाखल्यामध्ये 8 लाखाच्या वर तुमचं वार्षिक उत्पन्न नसावं, जे की बऱ्यापैकी नसतं बऱ्याच लोकांचं. तर आता ह्या योजनेचं जे आहे मित्रांनो कागदपत्र कोणती कोणती तुम्हाला लागणार आहेत हे आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम तुम्हाला ज्या मित्रांनो तुमचं Aadhaar card, PAN card, ration card, त्याच्यानंतर तुमचा रहिवासीचा दाखला जेणेकरून समजेल की तुम्ही महाराष्ट्राचाच रहिवासी आहे, त्याच्यानंतर वार्षिक उत्पन्नाचा दाखला, त्याच्यानंतर जातीचा दाखला, पासपोर्ट आकाराचे फोटो, राष्ट्रीयकृत बँकमध्ये असणारे तुमच्या म्हणजे एक राष्ट्रीयकृत थोडक्यात तुमचं पासबुक पाहिजे, म्हणजे राष्ट्रीयकृत जी काय बँक असेल, SBI असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, अशापैकी बऱ्याच ज्या बँका येतात त्याच्यामध्ये तुमचं ज्या मित्रांनो अकाउंट असणं खूप गरजेचं आहे. त्याच्या डिटेल्स तुम्हाला लागणार आहेत. तसेच तुमचा email ID, mobile number, तुम्ही जो बिझनेस करणार आहात त्याची सविस्तर माहिती असणारा अहवाल. म्हणजे आता तुमचा जर ऑलरेडी बिझनेस असेल तर काय अडचण नाही, तुमचं शॉप ॲक्ट आणि उद्योग आधारमध्ये सगळ्या माहिती त्याच्यामध्ये नमूद असतात. मात्र तुम्ही एखादा नवीन बिझनेस चालू करणार आहे, मग ते हॉटेल क्षेत्र असेल किंवा कुठल्याही प्रकारची शॉपी असेल, मोबाईल शॉपी असेल, ज्वेलरचा धंदा असेल, बऱ्यापैकी ठिकाणी ज्या मित्रांनो हार्डवेअरच्या दुकानाचा बिझनेस असेल, अशा प्रकारचं जे काही तुम्हाला तो बिझनेस करायचा आहे त्याची व्यवस्थितपणे माहिती तुम्हाला तिथं नमूद करून ज्या मित्रांनो ते अर्जाद्वारे तुम्हाला पाठवायचे आहे. आता ह्याचा अर्ज उद्योग महास्वयं.government.in इथं वरती तुम्हाला इथं जायचं आहे, इथं लॉग इन करायचं आहे आणि इथून तुम्हाला ज्या मित्रांनो तो अर्ज करायचा आहे. आता तुम्हाला स्वतःला जर अर्ज हा येत नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या CSC केंद्रा किंवा महाई सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही तिथं ज्या मित्रांनो हा फॉर्म भरू शकता. तुम्हाला स्वतःला येत नसेल तर हे फॉर्म तुम्ही कुणाकडून तर त्याला काही 100-200 रुपये जे काही लागतील ते देऊन तुम्ही ज्या मित्रांनो भरू शकता. आणि याच्यानंतर ज्या मित्रांनो तुम्हाला हे तुम्ही ज्यावेळी अर्ज करचाल त्यावेळी तुम्हाला एक मेसेज येईल आणि त्या पद्धतीने तुम्हाला ज्या मित्रांनो त्याची माहिती येईल आणि तुम्ही तो बिझनेस साठी लोन घेऊ शकता. ह्याच्यामध्ये कसं आहे, सुरुवातीला 5 लाख येऊ शकतं, 10 लाख येऊ शकतं, 15 लाख येऊ शकतं. त्या पद्धतीने तुम्हाला फक्त जी काही मुद्दल आहे ती तुम्हाला व्यवस्थित त्यांचा जे काही टायमिंग आहे त्याच्यामध्ये भरायचे आहे. बाकीचं व्याज हे जे आहे महामंडळ भरत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडलास तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.